नावारूपाला आणली असे ज्ञानेश्वर दिगंबर सरक आपला पुरस्कार स्वीकारत आहे. समाज सहभागातून शाळा विकास केला.
मी फोटो काढा, तू फोटो काढ.
जिल्हास्तरीय विविध गुण गौरव स्पर्धेत नाट्य प्रकारात विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांक मिळवला. ज्या तालुक्यात इंग्रजी विषयाकडे कोणी विशेष लक्ष लक्ष देत नव्हते अशा तलासरी आदिवासी तालुक्यात एक तास इंग्रजी खास हा उपक्रम यशस्वी करून दाखवला. ज्या मुलांना ए बी सी डी येत नव्हती त्या ती मुले आता खडखड इंग्रजी पुस्तके वाचतात. महाराष्ट्रातील प्रायोगिक तत्वावर शाळा पूर्वतयारी मेळावा राबवणारी पहिली शाळा. नंतर सदर शाळेचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक प्रशिक्षणात दाखवले गेले. नवोदय व स्कॉलरशिप परीक्षेत विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे. पाढे पाठांतर उपक्रम स्पर्धा यशस्वी. अनेक विद्यार्थ्यांना पन्नास पन्नासपर्यंत पाढे पाठ आहेत. यांचं स्टेटस मी पाहिलेलं आहे. आता एवढ्या दहा बारा दिवसामध्ये एक दोन मुलं चाळीस पंचेचाळीसचा पाढा म्हणत होते, हे मी ते पाहिलेलं आहे, त्यांचं स्टेटस आहे. कामाच्या जोरावर तालुका आदर्श शिक्षक म्हणून गौरव त्यांचा झालेला आहे आणि तालुक्यातील सर्वात कमी वयातील पुरस्कार्थी म्हणून त्यांची निवड झाली. हा एक आनंदाचा क्षण म्हणता येईल. धन्यवाद सर. पुढचा पुरस्कार आहे.